नमस्कार मित्रांनो, तर आज आहे आपली चिकन पार्टी. आमचं दहावीची गेट टुगेदर येणार आहेत मित्र सर्व गेट टुगेदरसाठी.
हा होत.
तर त्यासाठी आम्ही बनवतो चिकन. तर आपण आता पातेल्याला माती लावून पातेलं आपल्या चुलीवरती ठेवलेलं आहे आणि आपण संपूर्ण चिकन हे
अद्रक लसूणची पेस्ट, हळदी, अद्रक लसूणची पेस्ट,
गावरान पद्धतीनं आणि चुलीवर बनवणार आहेत.
हळद, मीठ.
तर हे सर्व प्रकारचा मसाला लावून आपण ते तेलामध्ये टाकलं, हलवतोय.
हलवा व्यवस्थित, चिटकू नाही खाली.
नंतर चुलीवरती आपण त्याच्यावरती पातेल्यावरतीच पाणी ठेवलेलं आहे, तेच पाणी आपण त्यात ओततोय. बघा मित्रांनो, तर आपलं फायनली चिकन हे शिजलेलं आहे आणि चिकनला काय वेळ लागत नसतो. तर यासाठी आपण आता बनवतो तिखट, तिखटाची तिखट भाजी बनवतोय. तर ह्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट आहे, पुदिन्याची पेस्ट आहे आपण केलेली, ते आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे आणि ते आपण टाकतोय त्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्येच आपल्या घरगुती काळा मसाला आहे, काळा मसाला हे सुहाना पावडर आहे आणि कांदा लसूण हे आपण ह्याच्यामध्ये वापरतोय. एकदम झणझणीत असं चिकन आपण बनवणार आहेत. तर मित्रांनो, हे मसाला जे आहे ते मसाला पूर्ण तळला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा आहे मसाला तळला पाहिजे की त्याच्यामध्ये पटकन पाणी ओतायचं नाही. आता इकडं आपल्या भाकरी पण चालू आहेत लगेच, गरमागरम चुलीवरच्या भाकरी आणि आपलं चिकनचं बेत. हे आमची मित्र कंपनी आलेली आहे, दहावीचे मित्र कंपनी आहेत, त्यांच्यासाठी आम्ही आपल्या आंब्याच्या बागेमध्ये आपण जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर आपली चिकनची भाजी रेडी झाली. आपण इकडं फ्राय बाजूला काढून घेतलेला आहे आणि तिकडं रस्सा ठेवलेला आहे. तर आपली भाजीसुद्धा रेडी झाली आणि आता आपण बनवतोय जिरा राईस.
जिरा राईस हा टाका एक, अजून एक चमचा तेल टाका,
तर पातेल्यामध्ये प्रथम तेल टाकले आपण,
टाका लवकर, बस. पात्र
त्याच्या चुलीवरच आपण जिरा राईससुद्धा बनवतोय. याच्यात हे मसाला मिळतो रेडीमेड, तो सर्व मसाला आपण याच्यामध्ये टाकलेला आहे, खडा मसाला, पाणी ओतलेला आहे आणि आपण पाणी पूर्णपणे असं उकळेपर्यंत थांबणार आहेत.
लय एकदम होत नका, आदर हळू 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 उकळलं, टाका तांदूळ
आणि उकळल्यानंतर ह्याच्यामध्ये एक साधारणतः दोन किलो तांदूळ आहे आपला, ते टाकून देणार आहेत. हे बघा, आपण टाकतोय तांदूळ. तर एक पंधरा मिनटामध्ये आपलं तयार होते.
घ्या.
तोपर्यंत आमचे मित्र कंपनीला इकडं आम्ही
कातड्या सीड खायला चांगलं. शिजर वर बघ की.
सरबत, आंबा
कसं काय वाटतं सर?
हा छान आहे, छान, उत्कृष्ट चव आहे, छान उग.
मला हे केलं द्या लाल भडकच.
तुमचा ग्लास घे मग. मार. जय हरी माऊली.
जय हरी जय हरी नाना.
नाही का?
आणि आता आमची जेवणं चालू झालेली आहेत. मित्रांनो, आमची सगळ्या जेवायला शेतामध्येच बसवलेलं आहे.
नाही तू सुद्धा इकडे द्यायला पाहिजे होतं.
उत्कृष्ट,
निघाल का एवढं लांबून?
छान, अतिशय उत्कृष्ट जेवण आहे चंद्रकर. छान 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 छान.
छान, धन्यवाद सर.
काय झालं?
हो होय.
नाही सावकाश.
छान आहे, छान आहे.
ठरलं की ठरलं, पुढल्या वर्षी इथंच. हा, दरवर्षी इथंच. एकदा ठरलं की ठरलं, तुम्हाला कुठलं नको.
आणि आता आमचे मित्र हे परतीचा प्रवासासाठी आपल्या घरी निघालेले आहेत.
होय.
सांभाळून जा.